दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गावाचा सार्वजनिक विकास व्हावा यासाठी ग्रामपंचायतीला विशेष स्थान आहे. तसेच शासनाने अनेक शासकीय योजना ग्रामपंचायतीमार्फत सामान्य जनतेपर्यंत पोहोचावी व सक्षम ग्रामपंचायत व्हावी हा शासनाचा मूळ उद्देश आहे. मात्र प्रत्यक्षात सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी यांच्या एकमत नसल्यामुळे गावाच्या विकासाला कुठेतरी आळा बसला जात असतो. अशातच Nashik जिल्ह्यातील इंदिरानगर ग्रामपंचायत येथील प्रकार घडून आलाय. यावेळी ग्रामस्थांनी दक्ष न्यूज प्रतिनिधी यांच्याशी संपर्क साधला व ग्रामस्थांनी त्यांच्या गावातील समस्यांचा पाढा वाचत सरपंच, उपसरपंच यांच्या राजकीय वादामुळे आमच्या गावातील निधी तसेच इतर कामे मार्गी लागत नसल्याने सर्व ग्रामस्थांच्या वतीने अखेर ग्रामपंचायतीला कुलूप लावण्याची वेळ आली होती. यावेळी दक्ष न्यूज पत्रकार प्रभाकर गारे यांनी संबंधित गावकऱ्यांशी सविस्तरपणे चर्चा केल्यानंतर ग्रामविकास अधिकारी लिंगराज झेकम, सरपंच, उपसरपंच यांच्याशी सविस्तर चर्चा करून गावकऱ्यांच्या समस्यांविषयी चर्चा केल्यानंतर उपसरपंच राजाराम बेंडकोळी यांनी गावकऱ्यांना आश्वासन दिले की सर्व गावातील विकास कामे हे मार्गी लागतील व सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊनच कामे केली जातील.
आमची ग्रामपंचायतीची थोडीशी कामांची समस्या असल्यामुळं आम्ही अ, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, भाऊसाहेब, आम्ही सगळेच गा गावातील तरुण मित्रमंडळी यांनी हा विषय जागेवर सॉल्व्ह करून टाकला आणि कामाला प्राधान्य व मंजुरी अ, कामं होण्यासाठी मंजुरी दिली. अशी म्हणजे सगळ्यांच्या त- मतानं आम्ही एकमतानं कोणता वादविवाद न करता ते कामं लाईनीला लावतोय.
गावशी आम्ही ज्या कामं आमचे रखडलेले होते, सर्व गावं मिळून आणि एकजुटीनं ते कामं इथून पुढं आम्ही सुरळीत चालू करणार आहोत.
उपसरपंचांनी दिलेल्या या आश्वासनामुळे गावकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण होतं. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.